तर इथे मी साहित्य घेतले आहे कांदा, टोमॅटो, मिरची आणि ही पालक छान धुवून स्वच्छ केली आणि त्याला छान कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर शेंगदाण्याचा मी जाडसर असा कूट करून घेतलेला आहे. इथे कढई ठेवलेली आहे आणि मी आज करणार आहे पालकची सुकी भाजी, जी की खूप सुंदर अशी लागते. तेल घेतलेलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये कांदे, मिरच्या, मोहरी, जिरं सर्व साहित्य टाकून घेतलेलं आहे. छान लालसर त्याला भाजून घ्यायचं आहे. छान फिरवून घ्यायचं आहे लालसर होतपर्यंत. आता यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहे, जसं की त्याआधी आलं लसूण पेस्ट टाकलेला आहे. आलं लसूण पेस्ट टाकूनसुद्धा, जिरं लसूण आलं लसूण पेस्ट टाकूनसुद्धा छान फिरवून घेतलेला आहे. आणि आता सुके मसाले टाकणार आहे. तर याच्यामध्ये तिखट, हळद, मीठ टाकून घेतलेलं आहे. सर्व साहित्य फिरवून घेतलेलं आहे आणि सर्व साहित्य छान तेलामध्ये भाजून गेल्यानंतर, फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहे. तर आता मी यामध्ये सर्व टोमॅटो टाकून घेतलेला आहे. टोमॅटो टाकूनसुद्धा हे मिश्रण जे आहे मसाला छान मस्त एकजीव फिरवून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आता आपण छान चिरून टाकलेला पालक टाकून घेणार आहोत. तर पालकाची अशी सुकी भाजी भाकरीबरोबर, पोळीबरोबर खूप अप्रतिम अशी लागते. पालक टाकल्यानंतर थोडा वेळ फिरवून घ्यायचा आहे. अगदी दोन ते तीन मिनटं याला फिरवून शिजू द्यायचं आहे. त्यानंतर झटपट अशी ही पालकाची भाजी आपली तयार होत आहे. थोडं शिजल्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि शेंगदाण्याचा कूट टाकूनसुद्धा त्याला छान एकजीव असं फिरवून घ्यायचं आहे. आणि अशा तऱ्हेने पालकाची ही भाजी, सुकी भाजी तयार होते. तर बघू शकता, याला थोडं शिजू द्यायचं आहे. थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर पुन्हा एक फिरवण द्यायचं आहे आणि बघू शकता पालकाची सुकी अशी मस्त चमचमीत भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने साप अशा पद्धतीने साधे सोप्या पद्धतीने तुम्हीसुद्धा या प्रकारची भाजी नक्की करून बघा. खूप अप्रतिम अशी लागते. भाकरीबरोबर, पोळीबरोबर म्हणजे चपातीबरोबर अप्रतिम अशी लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि माझी ही साधी सोपी रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा.